वेळ, श्रम, पैसा याच्या बचतीची मनी असेल आस, वेळ, श्रम, पैसा याच्या बचतीची मनी असेल आस, तर चला धरू लोक अदालतीची कास. माननीय नामदार सर्वोच्च न्यायालय, माननीय नामदार उच्च न्यायालय मुंबई यांच्या मार्गदर्शनानुसार आणि यांनी दिलेल्या निर्देशनानुसार या वर्षातलं तिसरं राष्ट्रीय लोक अदालत आज कराड येथील जिल्हा व सत्र न्यायालयाच्या इमारतीत संपन्न झालं. आजच्या या लोक अदालतीमध्ये नुसते खटलेच निकाले झाले नाहीत, तर आज या लोक अदालतीमध्ये मन जुळण्याचं आणि नाती जुळण्याचं एक इतिहास घडलेला आहे. वडील आणि मुलाच्या आयुष्यात उधळले गेलेले रंग आज पुन्हा नव्याने निर्माण झालेले आहेत. व्यंकट जाधव आणि राजेश सुदाम जाधव या वडील मुलांचे एकंदरीत तीन दावे इथे पे प्रलंबित होते आणि त्यामुळं त्यांची नाती गेली कित्येक वर्ष दुरावलेली होती. परंतु आज माननीय न्यायाधीश उत्पात साहेब यांच्या पॅनलसमोर या खटल्यामधील दोनही पक्षाचे वकील श्री आर पी गांधी वकील, ओमकार पाटील वकील आणि ॲडव्होकेट दीपक पवार वकील आणि तसंच कराड वकील संघाचे अध्यक्ष श्रीयुत थोरात यांनी मोलाची कामगिरी बजावली आणि आज ही नाती जुळवण्याचं महत्त्वाचं काम त्यांनी या अदालतीमध्ये केलेलं आहे. आजच्या लोक अदालतीमध्ये आपण एकूण तेहतीसशे दहा प्रलंबित आणि पाच हजार आठशे दाखलपूर्व प्रकरणं ठेवली होती. त्यापैकी चारशे पन्नास प्रलंबित आणि सव्वा दोनशे दाखलपूर्व प्रकरणांचा इथे निपटारा आत्ता दुपारी तीन वाजेपर्यंत झालेला आहे. अजूनही हे लोक अदालत चालूच आहे. हे लोक अदालत यशस्वी होण्यामध्ये आज इथे कराड व पाटण तालुक्यातील एकूण बत्तीस पतसंस्थांनी तसंच कराड वकील संघाचे अध्यक्ष श्री दीपक थोरात, त्यांचे सर्व कमिटी सदस्य आणि कराड वकील सर्व संघाचे सर्व सदस्य यांनी भाग घेऊन आम्हाला मोलाचं सहकार्य केलं. तसंच कराड आणि पाटण तालुक्यातील सर्व police station, R T O यांनीही या लोकअदालतीमध्ये आपले दावे आणि आपले खटले ठेवून आज आम्हाला सहकार्य केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नेहमीप्रमाणे कराडच्या जनतेनंही आजच्याही या लोकन्यायालयाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. हे लोकन्यायालय यशस्वी होण्यामध्ये ज्या माझ्या सहकारी न्यायाधीश श्री पतंगे साहेब, श्री तोडकर साहेब, श्री कुरेकर साहेब, श्री घुले साहेब, श्री खोंद्रे साहेब, श्रीमती माने मॅडम, श्री बोमितवार साहेब, श्रीमती भोसले मॅडम, श्रीमती मोहिते मॅडम, श्री कुलकर्णी साहेब आणि श्री उत्पात साहेब यांनी मोलाचं सहकार्य केलं. तसंच हे लोक अदालत यशस्वी होण्यामध्ये कराड जिल्हा व सत्र न्यायालयातील सुप्रिटेंडंट श्रीमती सामक मॅडम, सा एस श्रीयुत केंगार, तसेच श्रीयुत बोत्रे आणि खटावकर यांनी पण खूप कष्ट केलेले आहेत आणि शेवट सेवा समितीचे क्लर्क श्री भोगते यांनी सुद्धा खूप प्रयत्न केलेले आहेत. तर अशा प्रकारे या सर्वांच्या सहकार्यातून आजचं हे लोक न्यायालय खूप यशस्वी झालेलं आहे. त्या तसंच जो काही आज कार्यालयीन स्टाफ इथे कामकाज करत होता त्यांचंही मनापासून मी त्यांनाही मी मनापासून धन्यवाद देते. विधी सेवा समितीची अध्यक्ष, तालुका विधी सेवा समितीची अध्यक्ष या नात्यानं मी सर्वांना शतशः धन्यवाद देते. आणि तसंच गोवेकर वकिलांनीही इन्शुरन्सतर्फे याच्यामध्ये भाग घेऊन जास्तीत जास्त प्रकरणे निकाली केल्याबद्दल मी त्या विमा कंपनीचे सुद्धा खूप खूप आभारी आहे. इथून पुढंही कराडची जनता, कराड वकील संघाचे अध्यक्ष, सर्व ग्रामपंचायती, पोलीस स्टेशन आम्हाला असंच सहकार्य करतील अशी मी अपेक्षा व्यक्त करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.